कधी कुठल्या पथकातून आहात तुम्ही?
संकल्प मित्र मंडळ विटावा.
आणि कधीपासून करताय? काही 5 वर्ष झाले.
5 वर्ष झाली, 5 वर्ष
कसा अनुभव आहे?
एकदम मस्त, एकदम मस्त आहे.
काय सांगतो तुझा अनुभव कसा आहे?
चौथी पासून करतोय.
अनुभव कसा आहे तुझा?
मस्त.
तुमच्या मते गोविंदा म्हणजे काय? गोविंदा गोविंदा
काय बोला, आवाज नाही.
गोविंदा बोलतो जे आपण तुम्ही करताय त्याला आपण गोविंदा बोलतो. गोविंदा म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं वाटतं गोविंदा, मजा येते फिरायला वगैरे, साईडला वगैरे.
मजा येते एकदम फिरायला, सगळे मित्र एकत्र वगैरे असं आपल्या सोबत
असतं.
आता दहीहंडीचं स्वरूप आपण बदलताना बघतोय, प्रत्येक वर्षी वेगवेगळी दहीहंडी बघायला. तर आताची दहीहंडी बद्दल काय वाटतंय तुम्हाला? आता सध्या दहीहंडी.
आताच्या काळात दहीहंडी प्रो गोविंदामध्ये आम्हाला जायचंय.
प्रो गोविंदालाच आम्हाला जायचं, एवढीच आमची विनंती.
या वर्षी 7 थर लावून तुम्हाला हे बक्षीस प्राप्त झाले, तर पुढच्या वर्षीचा तुमचा संकल्प काय असणार?
संकल्प आमचा पुढच्या वर्षीचा 8 थराचा आहे. थोडी मुलांची अजून साथ भेटली ना तर पुढे पण आम्ही अजून चांगलं करू.
यासोबतच तुमची तयारी कशी सुरू असते आणि काय काय प्रयत्न घेता तुम्ही?
पहिला बेसिक असतो आमचा, त्याच्यानंतर जे वरचा बेसिक आहे तो चालू ठेवून आम्ही ट्रिपल एक्क्याची किंवा डबल एक्क्याची ट्राय करून आम्ही सक्सेस करतो. तो आमचं हे नवीन मंडळ आहे, पहिलंच वर्ष आहे, ते आम्ही करून घेण्याच्या ह्याच्यात आहोत. यंदाच्या वर्षी आम्हाला जमलं नाही, पण आता या वर्षात आम्ही येणाऱ्या करून घ्यायच्या विचारात आहोत.
जी सरकारकडून जी विम्याची योजना देण्यात आली आहे ती तुम्हाला योग्य वाटते का किंवा त्यात अजून कुठली सुधारणा करावी वाटते?
आता कसं आहे, याच्यात सगळ्यांना जर पुरेपूर फायदा होत असेल तर विमा घ्यावाच लागणार आणि मिळावा तो सरकारकडून. आमचं चाललेलं आहे प्रोसेस, आम्ही करून घ्यायच्या ह्याच्यात आहोत.
तुम्ही आता कोच आहात या मंडळाचे, तर दहीहंडीचं स्वरूप तुम्ही बदलताना बघतायत, तर आता या वर्षी जी दहीहंडी तिचं स्वरूप कसं आहे आणि तुम्हाला काय वाटतं?
गेल्या 4-5 वर्षात जेवढ्या हंड्या लागल्या नाहीत ना, त्या 5 पटीने हंड्या यावेळी लागलेल्या आहेत पूर्णपणे. फक्त त्याच्यात एकच हंडी बंद आहे, ती जितेंद्र आव्हाड साहेबांची.
तर या निमित्ताने तुमच्याकडनं एक चांगली घोषणा होऊन जाऊ द्या.
गणपती बाप्पा!
अजून काही?
विठ्ठलाच्या चिंतामणीचा, संकल्प मित्र मंडळाचा.